कसं आहे, निवडणुका जवळ आल्या की प्रत्येक नेता म्हणत असतोच की मी याला पाडणार, मी त्याला पाडणार. पण मंडळी, इथं नेत्यांनी म्हणून काम चालत नाही, म्हणावं लागतं जनतेनं. इथं जनता काय म्हणते ते मॅटर करतं. आता अजितदादा पवार यांनी मीच राष्ट्रवादीचा सर्वेसर्वा आहे, मी म्हणेन तोच उमेदवार निवडणूक लढवणार आणि अमोल कोल्हेंना पाडणार असं फायनल करून टाकलंय. पण दादांनी हा दावा कशाच्या आधारावर केलाय हेही पाहणं महत्वाचं आहे. नमस्कार, मी निकिता लोकरे आणि धुरळामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. विषयाची सुरुवात 2019च्या निवडणुकीपासून करू. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मैदानात होते राष्ट्रवादी काँग्रेसचे amol kolhe विरुद्ध शिवसेनेचे शिवाजी आढळराव पाटील. शिरूर मतदारसंघातील एकूण 23 उमेदवार मैदानात होते. अमोल कोल्हेंना 6,32,442 मते मिळाली आणि विरोधात असणाऱ्या आढळराव पाटलांना 5,74,164 मते मिळाली. कोल्हे यांनी 58,278 मतांनी आढळरावांचा पराभव केला. अमोल कोल्हेंच्या बाजूने कोण होतं तर दिलीप वळसे पाटील, शरद पवार आणि Ajit Pawar. अमोल कोल्हेंसाठी 2019 मध्ये प्लस पॉइंट ठरला त्यांची मालिका. त्यावेळी स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका महाराष्ट्रात गाजत होती. त्या मालिकेमुळे अमोल कोल्हे घराघरात पोहोचले होते. याचाच फायदा अमोल कोल्हेंना झाला आणि कोल्हे विजयी झाले. पण मंडळी, 2024 मध्ये तशी परिस्थिती नाही. अमोल कोल्हेंना सपोर्ट करणारे अजित पवार, दिलीप वळसे पाटील वेगळ्या गटात आहेत. कोल्हे ज्या लोकसभा मतदारसंघात आहेत तिथल्या विधानसभांचं काय गणित आहे तेही समजून घ्या. जुन्नरचे राष्ट्रवादीचे आमदार अतुल बेनके अजून तरी तटस्थ आहेत. आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील अजित पवारांसोबत आहेत. खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते यांचा पाठिंबा अजित पवारांना आहे. शिरूरचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार अजित पवारांसोबत आहेत. भोसरीचे आमदार महेश लांडगे हे भाजपचे आहेत, त्यांचाही पाठिंबा अजित पवारांच्या उमेदवाराला असू शकतो. हडपसरचे आमदार चेतन तुपे यांचा पाठिंबा शरद पवारांना आहे. आमदारांच्या गणिताचा अभ्यास केला तर सर्वाधिक ताकद ही अजित पवारांच्या बाजूने आहे आणि याच ताकदीच्या जोरावर अजित पवार अमोल कोल्हेंना चॅलेंज देत आहेत. आता उमेदवारांचं गणित समजून घेऊ. 2019 मध्ये अमोल कोल्हेंच्या विरोधात प्रमुख लढत होती शिवसेनेच्या शिवाजी आढळरावांची, पण हीच लढत तिरंगी होऊ शकते. राष्ट्रवादीचे अजित पवार गटात असलेले विलास लांडे हे देखील या जागेवर दावा करू शकतात. सध्या मतदारसंघामध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट ऍक्टिव्ह आहेत. सत्ताधाऱ्यांकडून पुन्हा अमोल कोल्हे यांना संधी मिळाली तर अजित पवार त्यांच्या विरोधात उमेदवार लढवणार हे नक्की. मग अजित पवारांकडून विलास लांडे, दिलीप वळसे पाटलांची मुलगी पूर्वा वळसे पाटील किंवा स्वतः दिलीप वळसे पाटील लढू शकतात. पण अडचण आहे ती शिवाजीराव आढळरावांची. अमोल कोल्हेंना टक्कर देणारे शिवाजीराव आढळराव हेच लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी तयार आहेत.
पण एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली तर शिवाजीराव आढळरावांनाही अजितदादांच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याशिवाय पर्याय उरत नाही. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे एकट्या अजित पवारांचा चेहरा इथं चालणार नाही, तर अजित पवार गटातील आमदार दिलीप वळसे पाटलांनी तयार केलेला मतदार, भाजपचा मिळणारा शहरी भागातला पाठिंबा आणि शिवाजीराव आढळरावांची वेगळी ताकद अजित पवारांच्या उमेदवाराला मिळणार आहे. यामुळेच अजित पवार अमोल कोल्हेंना थेट नडत आहेत हे इथं स्पष्ट होतंय. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या धुरळाला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.